आता तुमच्याकडे हे तीस मेंढ्या आहेत.
एक पंच्याहत्तर ते नव्वद हजाराच्या हिशोबात राहतात, म्हणजे महिन्याला आपल्याला एक तीस एक हजार रुपये शिल्लक राहतात या तीसमध्ये.
नमस्कार सर, सगळ्यात पहिला आपल्याला तुमचा परिचय करा.
नमस्ते, मी युवराज सीताराम कोरडे. माझं M B A agri business management झाले.
पत्ता.
राहणार बोरी बुद्रुक, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
आता आपण पाहतोय तुम्ही मेंढी पालन केलेले आहे.
हो,
नॉर्मली आपण बघितलं तर शेळी पालन करतात लोक, आणि तुम्ही खास करून फक्त मेंढे आणलेत, म्हणजे मेल आणलेत.
हां.
तर हे कसं काय तुम्हाला सुचलं का आपण याच्यामध्ये उतरलं पाहिजे?
आम्ही सहज मार्केटमध्ये गेलो असता, म्हणजे राशन मार्केट असेल, लोणंद मार्केट असेल, तर आम्ही स्वतः ट्रायल करून बघायचं ठरवलं सर्व सुरुवातीला की बाबा आपण मेंढी पालन एकदा बंदिस्त करून बघूयात, कारण जवळजवळ महाराष्ट्रामध्ये कुठं शक्यतो जास्त बंदिस्त मेंढी पालन आपल्याला दिसत नाहीत. म्हणून आपण एक सुरुवातीला स्वतःची ट्रायल म्हणून आपण मेंढी पालनाचं करण्याचं ठरवलं.
याला किती वर्ष झाले आता आपण सुरुवात केलेली?
आपण एक एक ते दीड वर्ष झालेले ते मेंढी पालन सुरुवात केलेली.
तेव्हा किती आणले होते आपण?
आपण सुरुवातीला तीसची बॅच आणली होती.
किती महिन्याचे आणता आणि किती महिन्यानंतर विकता त्याचं?
आम्ही सध्या दोन ते तीन महिन्याचं म्हणजे जे दूध प्यायचं कमी झालेलं जे पिल्लू आहे तर ते आणतो. साधारणतः त्याचं वजन पंधरा किलोच्या हिशोबात असतं, अशा हिशोबाचं आणतो. त्याच्यानंतर इथं आल्यानंतर आपण तीन ते साडेतीन महिने त्यांना सांभाळतो आणि पस्तीस ते तीस पस्तीस ते चाळीस किलो केल्यानंतर मार्केटमध्ये आपण हे नर विकले जातात.
आतापर्यंत आपण किती बॅच काढलेत अशा?
आत्तापर्यंत आपण ही आमची पाचवी बॅच आहे.
हम्म, हम्म.
पाच बॅच आमच्या आत्तापर्यंत झाले. ते सुरुवातीला जर आणल्यानंतर आम्ही काय करतो, त्यांना आणल्या आणल्या जंतनाशक दिले जातात. जंतनाशकच्या नंतर पावसाळ्याच्या सुरुवातीला त्यांना पी पी आर डोस दिला जातो. त्याच्यानंतर त्याच्यानंतर पंधरा ते वीस दिवसांनी आम्ही E T plus T T हे पण दिलं जातं. आणि ते सप्टेंबर महिन्यात लाळ्या किंवा खरकूत येऊ नये म्हणून त्यावेळी पण एफ एम डीची डोस आम्ही दिला जातो. बाकीच्या काही आम्हाला अजून पाच बॅच काढल्यात, अजून बाकीच्या काही दुसऱ्या अडचणी आल्या नाहीत. आणि मग चालू चालूमध्ये जर एखादं काही थोडं आजारी वाटलं किंवा काय वाटलं तर तेवढंच फक्त लक्ष द्यावं लागतं.
हम्म, हम्म. म्हणजे इतकं काय आजारी नाही, आजार पण जास्त येत नाही आपण जर लस.
नाही, बंदिस्तीमध्ये आम्हाला अजूनपर्यंत असं काही आढळलं नाही की आमची बॅच पण फेल गेली नाही कोणती, आणि आजारी पण अजून कोणतं वाटलं नाही तसं आम्हाला त्या पद्धतीत.
यांचं दिवसभराचं नियोजन कसं असतं सकाळपासून संध्याकाळपर्यंत?
दिवसभराचं नियोजन म्हणजे सुरुवातीला सकाळी आम्ही सुका चारा दिला जातो. सुका चाऱ्यामध्ये त्यामध्ये आम्ही हरभरा भूस वापरतो, सोयाबीन भूस वापरतो, तुरीचं भूस वापरतो. त्याच्यानंतर ओला चारा दिला जातो. ओला चाऱ्यामध्ये आम्ही नेपियर गवत असतं थोड्या प्रमाणात, त्याच्यानंतर लसूण घास असतो, त्याच्यानंतर मका असते किंवा थोड्याफार प्रमाणात मुरघासचा यूज केला जातो आम्ही. आणि क खुराकामध्ये म्हणाल तर आम्ही शेंगदाणा पेंड दिली जाते, त्याच्यामुळे मका दिली जाते, परत तुमची हरभरा चुनी वगैरे ह्या चुन्यांचा यूज केला जातो.
साधारणतः दिवसा दिवसभरात एका मेंढ्याला आपण किती ग्रॅम देत असेल?
दिवसभरामध्ये आपण एका मेंढीला जवळजवळ खो खुराकामध्ये चारशे ग्रॅम क खाद्य जातं आपलं.
आता आपण याची जात निवडताना आपण कोणती जात निवडतो?
आम्ही पहिल्यापासूनच माडग्याळ जातीच्या मेंढ्या निवडल्या जातात, कारण वजनवाढीसाठी तर म्हणजे तीन महिन्यात वजनवाढीसाठी माडग्याळ जातीच्या म्हणजे मेंढ्यांचे आम्हाला रिझल्ट चांगले आले ते, म्हणून आम्ही तेव्हापासून त्याचं निवडत आहे.
म्हणजे माडग्याळ क्रॉसमध्ये अशा
नाही, प्युअर माडग्याळमध्ये येतात, क्वचित एखादा अर्ध लॉटमध्ये क्रॉसमध्ये एखादा अर्ध नग येतो.
हां.
ही जातीची खासियत हीच आहे की हिचं वजन म्हणजे बाकी जातींपेक्षा हिचं वजन लवकर, म्हणजे आम्ही जे कॉस्ट ऑफ प्रोडक्शन काढतो, बाकीच्या ज्या गोष्टी करतो, तर आपण तीन महिन्यात जर ते पस्तीस ते चाळीस किलो झालं तर ते आपल्याला परवडतं. तर आपल्याला सध्या आपण नर पाळत असल्यामुळं आपल्याला तेच सगळ्यात महत्त्वाचं आहे. आपलं कॉस्ट ऑफ प्रोडक्शन कमी झालं पाहिजे आणि प्रॉफिट जेवढ्यात जास्तीत जास्त भेटेल तेवढं आपण त्याच्यावर लक्ष दिलं जातो. तर नरामध्ये आम्हाला सध्या तोच एक हे दिसतोय माडग्याळ जातीमध्ये की चांगल्या पद्धतीत वाढ होते, वजन चांगल्या पद्धतीत होतं, त्यासाठी आम्ही ही जात निवडलेली.
आणि आपण खच्ची वगैरे काय करत नाही, आणले की सांभाळायचे तीन तीन महिने.
नाही, बाकी काहीच करत नाही. आणि ती तीन महिने आणल्यानंतर आम्ही त्याचा सांभाळ करतो पुढचे तीन महिने. थोडा एखादा छोटा असेल तर साडेतीन चार महिन्यापर्यंत जातात, पण शक्यतो तीन महिन्यापर्यंत सरासरी पस्तीस ते चाळीस किलोपर्यंत होते त्यांचे.
आता तुमच्याकडं हे तीस मेंढ्या आहेत, तर जनरली म्हणजे नॉर्मली किती असतात तुमच्याकडं?
हो, सध्या आम्ही तीस चाळीसचे बॅच आत्ता काढतोय. त्याच्यानंतर आमचं भविष्यातलं नियोजन आहे, आम्हाला शंभर ते दोनशेपर्यंत हा फार्म न्यायचा आहे. तर आम्ही
मग तुम्ही बॅच एक बॅच गेल्यावर दुसरे टाकता का मध्ये पण टाकता असे?
नाही, आम्ही सुरुवातीला आता आमच्याकडं शेडचं बजेट आमचं पन्नास बाय तीसचं शेड आहे. शेडचं बजेट आमच्याकडं एवढंच असल्यामुळं आम्ही आता एका बॅच मागे एक बॅच असं करत सध्या करत चाललो, दुसरी बॅच टाकतो.
म्हणजे एक बॅच गेली का मग दुसरी टाकायची? आता हे कप्पे केलेत तुम्ही, आपण बघताय तुमच्या मागं, हा किती बाय कितीचा कप्पा आहे,
हा जवळजवळ म्हणजे तीस बाय पंधराचं पूर्ण एक एक कप्पा केलेला आहे आपण.
मग त्याच्यामध्ये किती जण किती ठेवतो आपण?
तसं तसं म्हणजे सायंटिफिकली बघितलं तर वीस बाय पंधरामध्ये आपल्याला वीस मेंढ्या बसू शकतात.
आणि आपण खाली हे पॅलेट पण टाकलेले आहेत, हे पॅलेट टाकण्याचं कारण काय?
हो, पॅलेट जर टाकलं तर खालचं जो भाग आहे तो कोरडा राहतो. कोरडा राहिल्या कारणाने म्हणजे ज्याची लघवी वगैरे असते ओलावा राहत नाही, त्यामुळं काही आजारी जे मेंढ्या आहेत त्या आजारी पडत नाही. आणि अजून एक असं त्याचं हे की पंधरा दिवसांनी आपल्याला खालील लेंडी साफ करावं लागते, म्हणजे आपलं जे लेबर कॉस्ट आहे ती पण वाचते. त्याच्यामध्ये लेबर कॉस्ट वाचल्यामुळे आपलं कॉस्ट ऑफ प्रोडक्शन तेवढंच आपलं कमी होतं आणि जास्तीत जास्त आपण प्रॉफिट मिळू शकतो.
हम्म.
आणि रोज जर साफ करायचं म्हटलं त्याला लेबर कॉस्ट वाढणार आणि मग तो जो गणित आहे ते बसणार नाही त्याचं.
बरोबर. आणि जवळपास तुम्ही बघितलं तर नव्वद टक्के जागेवरती तुम्ही पूर्ण पॅलेट आथरून घेतलेले आहेत का, जेणेकरून त्यांना बसायला पण पूर्ण जागा तयार होईल.
हो, बसायला पूर्ण जागा तयार होईल आणि ओल्यावर बसावं लागणार नाही.
बरोबर आहे. आता बघितलं तर मेथी घास हा पूर्ण अख्खा टाकलाय, मग बाकीचं जेव्हा मका नेपेर टाकतो ते कुट्टी करून टाकत असेल.
हो, ते कुट्टी करून टाकलं जातं जेणेकरून वेस्टेज कमी जावा म्हणून आपण ते शक्यतो कुट्टी करून टाकतो.
हां. हम्म, हम्म, हम्म. यांच्यासाठी किती एकरवरचा चारा ठेवलाय आपण?
आत्ता आपल्याकडे त्यांच्यासाठी एक सध्या अर्धा एकरवरचा चारा आहे.
हम्म.
अर्धा एकरमध्ये फक्त मेंढीसाठी अर्धा एकरचा आपण जम अर्धा एकरवर भागतंय त्यांचं सध्या.
फक्त मेंढ्यांसाठी, म्हणजे बाहेरून घ्यायची काही गरज नाही पडत,
बाहेरून कोणताही चारा विकत घेतला जात नाही, अर्धा एकरच आपलं तीस मेंढ्यांचं भागतंय.
मग फक्त आपण खुराक बाहेरून विकत घेतोय.
खुराक फक्त बाहेरून विकत घेतला जातं.
मग याचं आर्थिक गणित कसं आहे, जेव्हा जेव्हा तुम्ही मार्केटमधून आणता, त्याच्यावर खर्च करता, विक्री करता?
आम्ही सात हजार रुपये आम्हाला म्हणजे आत्तापर्यंत चार पाचच्या लॉटमध्ये बघितलं तर सरासरी एका पंधरा किलोच्या पिल्लाची जी किंमत आहे ती आम्हाला सात सात हजाराच्या हिशोबात बसते. त्याच्यानंतर तीन ते साडेतीन महिने सांभाळण्यासाठी त्यांना आम्हाला दोन एक हजार रुपये खर्च येतो. आणि हेच तीन ते साडेतीन महिन्यानंतर अकरा साडे अकरा बारा जसं वेट वाढेल म्हणजे पस्तीस ते चाळीसमध्ये तीस ते पस चाळीसमध्ये जसं वेट गेन असेल त्याच्या दहा ते बाराच्या रेंजमध्ये जातं.
तर सरासरी आम्हाला एका याच्या मागं महिन्याला हजार रुपये शिल्लक राहतात.
म्हणजे तीन महिन्याचे तीन हजार रुपये एका
हो, म्हणजे अडीच हजार ते तीन हजाराच्या हिशोबात शिल्लक राहतात.
एक साधारणतः वर्षभरात किती बॅच घेऊ शकतो यात ना?
वर्षभरात आपण एक चार बॅच आपण तीन ते चार बॅच आपण काढू शकतो. म्हणजे आता आणल्यानंतर हे साफसफाई करणं वगैरे, त्याच्यात स्पेस थोडा जर दिला, शेडचं थोडं हायजीन कंडिशन करून घेणं, ह्याच्यात जर प्रत्येक बॅच निघल्यावर गेला तर साधारणतः तीन बॅच पद्धतशीर बसू शकतात.
काही प्राणी आहेत आता हे तीन महिन्याला गेले काही, आणि काही प्राणी साडेतीन महिन्याला जातील.
हा म्हणजे कमकुवत जे राहिलेले असतात त्याला थोडं वेट गेनला क वेळ जातो, मग ते पंधरा एक दिवस. तर सरासरी आम्हाला तुम्हाला जे सांगितलं की सरासरी एका पिल्लामागं म्हणजे एक महिन्याला हजार रुपये, म्हणजे तीन महिने जर सांभाळले अडीच ते तीन हजार रुपये सरासरी राहतात. म्हणजे तीस जर असेल तर आपल्याला एक पंच्याहत्तर ते नव्वद हजाराच्या हिशोबात राहतात, म्हणजे महिन्याला आपल्याला एक तीस एक हजार रुपये शिल्लक राहतात या तीसमध्ये.
नाही, माझा हा प्रश्न विचारण्याचं कारण कसं की आता आपले प्रेक्षक बघतात की म्हणतात आम्ही आणलं आणि तीन महिन्यात हे गेलंच पाहिजे, की असं नाही का प्रत्येक प्राणी तीन महिन्यात जाईनच तुमचा मार्केटला.
नाही, विषय कसा असतो, तुम्ही जेव्हा प हे आणता त्यामुळे खरेदी करतानाच तो किती म्हणजे त्याची तब्येत कशी आहे, त्याचं वेट किती आहे, तो प प- म्हणजे निरोगी आहे का, या गोष्टी सगळ्या बघितल्या पाहिजे मार्केटमध्ये. त्याचं रवंथ वगैरे चालू आहे का, म्हणजे तुम्ही जर सिलेक्शन करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. सिलेक्शन जर चांगलं असेल तरच तुम्ही तीन ते साडेतीन महिन्यात ते विकू शकता. सिलेक्शन जर चांगलं झालं नाही तर चार महिनेसुद्धा तुम्हाला विकता येत नाही, कारण तेवढं वेट गेन त्याचं होत नाही. म्हणजे ह्या पण गोष्टी आहे. तर सर्वात महत्त्वाचं हा व्यवसाय करताना मार्केटमध्ये जाऊन सिलेक्शन, जो तुम्ही मेंढी जी आणता, पिल्लू जे आणता, त्याचं सिलेक्शन सर्वात महत्त्वाचं आहे. ते जर चांगलं असेल तरच तुम्हाला ह्या पुढच्या गोष्टी सगळ्या तीन ते साडेतीन महिन्यामध्ये शक्य होतात. नाही तर चार चार पाच पाच महिनेसुद्धा तेवढ्या तब्येती होत नाही आणि आपल्याला पण तेवढा प्रॉफिट होत नाही.
याच्या खरेदीचं कोणत्या कोणत्या बाजारातून खरेदी करता आणि विक्रीचं नियोजन कसं करता?
खरेदीचं आम्ही एक राशीन मार्केटमधून करतो, लोणंदमधून करतो, आटपाडीवरून केलं जातं.
मग तुम्ही स्वतः तिथं जाता आणि तिथून स्वतः
स्वतः बाजारामध्ये जातात, बाजार पूर्ण फिरला जातो, पूर्ण हे बघितलं जातं. त्याच्यानुसार आता काय होतं, लॉट लॉटने विक्रीला येतात. जो लॉट चांगला आहे तो घेतला जातो. प्रत्येक लॉटमध्ये एखादा अर्धा थोडंफार कमकुवत असतं, त्याच्यामुळेच ते आता तुम्हाला जे सांगितलं तीन महिने काही विकले जातात आणि साडेतीन, त्याच्यामुळं तो गॅप पडतो थोडाफार. तर तीसचा लॉट आणला तर एक चार ते पाच थोडे कमकुवत आपल्याला भेटतातच.
विक्रीसाठी कसं करता? मार्केटला घेऊन जाता का स्वतः इथं विकता जागेवर?
नाही, सध्या आता अजूनपर्यंत आम्ही पाच एक लॉट काढले जागेवर. याला मार्केट चांगले असल्यामुळं कुठं मार्केट शोधण्याची गरज पडत नाही, आपल्याला जागेवर व्यापारी येऊन इथून घेऊन जातात.
मग रेट तुम्ही लावता की ते व्यापारी लावतात?
नाही, व्याप रेट हे आपण ठरवतो. आपण एक अंदाजे आपल्याला वजनं कळतात, वजनांच्या हिशोबामध्ये आपण त्याचे रेट ठरवलेले असतात, त्यानुसार ते घेऊन जातात व्यापारी.
हां, एक साधारणतः तुम्ही म्हटले चाळीस एक किलोचा असं एक समजा लॉट पस्तीस ते चाळीस, कितीपासून तर कितीपर्यंत विक्री होते?
हम्म. म्हणजे
पस्तीस ते चांगले असेल पस्तीस ते चाळीसच्या वा किलोच्या.
काय होतं, तीसपासून ते चाळीसची रेंज राहते विक्री करता करण्याच्या वेळी तीन ते साडेतीन महिन्यात.
बरं,
तर मग एक दहा हजार ते साडेबारा हजाराच्या रेंजमध्ये वजनानुसार जातं ते. वजनानुसार म्हणजे ते कसं वजन करून घेत नाही व्यापारी लोक, पण आपण त्या हिशोबाने आपल्याला पण तेवढा अंदाज येतो की बाबा आता हे कितीपर्यंत गेलं पाहिजे, काय ह्या गोष्टी कळतात आपल्याला.
जसा लॉट असेल. मेंढी पालनाची आपण सुरुवात कितीपासून केली पाहिजे की ज्याला
कमीत कमी कमीत कमी वीस ते पंचवीस मेंढ्यांपासून सुरुवात करावी, जेणेकरून आता आपल्याला त्याच्यावर जो वेळ द्यायचा आहे तीन महिने, तर आपल्याला तरी पण आपलं पण लेबर कॉस्ट निघली पाहिजे. त्याच्यामुळे माझं वैयक्तिक मत असेल कमीत कमी पंचवीस ते तीस मेंढ्यांपासून सुरुवात केली पाहिजे, जेणेकरून त्यांच्यावर ते दिवसभर आपल्याला लक्ष द्यायचं आहे, बाकीचा जो लेबर लागणार आहे चारा काढण्यासाठी वगैरे त्या गोष्टी पण आपल्याला पॉसिबल झाल्या पाहिजे. याच्यासाठी पंचवीस ते तीसपासून सुरुवात करावी. पंचवीस ते तीसपासून जर सुरुवात केली तर तुमचं लक्ष राहणार प्रत्येक याच्यावर, पिल्लावर, ते रवंथ करतंय का, आजारी पडलं आहे का, बाकीच्या कोणत्या गोष्टी.
हम्म. हम्म.
आणि मी सांगितल्याप्रमाणे मगाशी जे सांगितलं, आणल्यावर जर जंतनाशक केलं, डोसेस जर व्यवस्थित दिले तर या गोष्टी शक्यतो आजारी वगैरे पडण्याच्या होत नाही. आणि एक काळजी अशी घ्यावी लागती की वेळेत पूर्ण कोणती गोष्ट वेळेत झाली पाहिजे, म्हणजे सकाळचा चारा वेळेत गेला पाहिजे, त्याच्यानंतर जो तीन टाईम दुसरा चारा टाकतो तो वेळेत गेला पाहिजे, खुराक वेळेत गेला पाहिजे आणि वजनानुसार आपण खुराक खुराक पण वाढवत चाललो पाहिजे. ह्या गोष्टी केल्या तरच ते तीन साडेतीन महिन्यात काढू शकतो आणि त्याच्यावर पूर्ण लक्ष द्यावे लागेल. स्वतः जर लक्ष ठेवून जर बिझनेस करणार असेल त्याच लोकांनी ह्या बिझनेसमध्ये उतरावं असे मी तर म्हणजे प्रेक्षकांना सजेशन देतो की स्वतः जर आप तुम्ही पूर्ण लक्ष देणार असाल तरच ते करावं, नाही तर काय होतं फक्त लेबर लावून तेवढं जर वेळेत ज्या गोष्टी झाल्या नाही तर मग ते होत नाही. आणि मग तीन ते साडेतीन महिन्यात जर तयार झालं नाही तर आपल्याला चार आणि पाच महिने सांभाळून ते परवडत नाही.
बऱ्याच शेतकऱ्यांना मेंढी पालन करायचं आहे पण त्यांच्यापर्यंत माहिती नाही आहे, तर त्यासाठी त्यांचं ते कसं काय माहिती घेऊ शकता तुमच्याकडनं?
आता बऱ्याच वेळा फोनवर शेत म्हणजे शेतकरी फोन करतात, माहिती देतो आम्ही, पण त्याला काय म्हणजे एखादा व्यवसाय करताना ते फोनवर शक्य नाही एवढी पूर्ण पूर्ण पूर्णपणे माहिती द्यायची. तर आम्ही आता थोड्याच दिवसात लवकरच ट्रेनिंग सेंटर सुरू करतोय, त्याच्यामध्ये बंदिस्त मेंढी पालन आणि शेळी पालन या दोन्ही विषय सब्जेक्ट ठेवून आपण एक दिवसीवर ट्रेनिंग घेणार आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना म्हणजे पूर्ण संगोपनाची, सिलेक्शन कसं करायचं त्याची माहिती, मार्केटची माहिती, ही सगळी माहिती आपण त्यांना त्याच्यात देव देणार आहोत.
बरं, धन्यवाद साहेब, खूप चांगली माहिती दिली आपल्याला मेंढी पालनाविषयीची. तर मित्रांनो, भेटूया अशाच चांगल्या माहितीसोबत एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.